महाराष्ट्राच्या इतिहासात ना भूतो ना भविष्यती एक लढा उभारला गेला आणि हा लढा होता अस्तित्वाचा, हा लढा होता मराठा आरक्षणाचा. प्रारंभी हा लढा सामान्य वाटला, परंतु अंतरवाली सराटी येथून या लढ्याचं नेतृत्व करत असलेल्या कोयना खोऱ्यातील सुपुत्र मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली अल्पावधीतच संपूर्ण महाराष्ट्रभर याची धग पोहोचली आणि त्याचं कारण होतं त्यावेळचे मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या आदेशाने अंतरवाली सराटी येथे झालेला लाठीचार्ज. या एका लाठीचार्जने या संपूर्ण आंदोलनाचीच दिशा बदलली आणि संपूर्ण मराठा समाज पेटून उठला, एकजूट झाला. मतमतांतरे नक्कीच होती, परंतु मागणी मात्र एकच होती, ध्येय मात्र एकच होतं, ते म्हणजे लढा गरजवंतांचा. हा लढा होता मराठा आरक्षणाचा आणि या आरक्षणाच्या लढ्याचं नेतृत्व करत होते अर्थात मनोज जरांगे पाटील. जरांगे पाटील प्रस्थापित व्यवस्थेला घाम फोडणार याची कल्पना शासनाने कदापिही केली नव्हती आणि या माणसाच्या एका हाकेला महाराष्ट्राने जी काही साथ दिली ती भूतो ना भविष्यती ठरली. हा लढा अंतरवाली सराटी येथून सुरू होऊन थेट राजधानी मुंबईत जाऊन धडकला आणि अखेर विजयाचा गुलाल घेऊनच परतला. मतमतांतरे अनेक होती, या विजयाचे तर्कवितर्क लावल्या गेले, चर्चा विश्लेषण होत असताना शासनाला मनोज जरांगे पाटील यांनी एक अल्टिमेटम दिला होता आणि या अल्टिमेटमनुसार मान्य केलेल्या मागण्या मान्य न झाल्यास पुन्हा एकदा तीव्र स्वरूपाचा लढा उभारू असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला दिला होता. आणि याची दखल घेत शासनाने नुकतंच कुणबी प्रमाणपत्र वाटण्यासाठीचा तातडीने कालच एक जी आर काढला आणि तो जी आर नक्की काय होता त्याचा सुद्धा व्हिडिओ आम्ही बनवलाय, तुम्ही आय बटनावरती क्लिक करून बघू शकता. गाव पातळीवरती समित्या गठीत करण्यात आल्या आहेत आणि या समित्यांना नक्कीच ही प्रक्रिया कशी पूर्ण करायची आहे, व्यक्तीला कुणबी प्रमाणपत्र कसं प्रदान करायचं याबद्दल ट्रेनिंग सुद्धा लवकरच देण्यात येणार आहे. परंतु आता सर्वांना प्रश्न पडलाय की कुणबी प्रमाणपत्र नेमकं कसं काढायचं आहे, त्याची प्रक्रिया नक्की काय असणार आहे, कुठल्या कागदपत्रांची आवश्यकता असणार आहे आणि हे सर्व कागदपत्र कुठे जमा करायचे आहे, या सर्वच प्रश्नांची उत्तरं आज मी तुम्हाला देणार आहे. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे अक्षय आणि आपण बघत आहात gcd. चला तर सुरू करूया. सर्वप्रथम कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठी कोणकोणत्या कागदपत्रांची आवश्यकता आहे ते एकदा आपण बघूया. सर्वप्रथम तुमचं आधार कार्ड म्हणजेच ओळखपत्र, रहिवासी दाखला म्हणजेच डोमेसाईल प्रूफ, त्यामध्ये तुमचं राशन कार्ड, वीज बिल किंवा रहिवासी प्रमाणपत्र असू शकतं. त्यानंतर तुमचा जन्म दाखला आणि शाळा सोडल्याचा दाखला, हे वय आणि नावासाठी आहे. कुटुंबातील सदस्यांचे जात दाखले वडील किंवा आजोबा यांचे असल्यास ते उत्तम आहे, परंतु नसल्यास तुम्ही प्रवेश निर्गम उतारा किंवा टीसी देऊ शकता किंवा शपथपत्र देऊ शकता. यानंतर महत्वाची गोष्ट म्हणजे जातीचा पुरावा, उदाहरणार्थ तुमची वंशावळ. मोडीलिपी कागदपत्रांमध्ये तुमच्या जातीची जी नोंद सापडलेली आहे तुमच्या आडनावाची, त्याची प्रत तुम्हाला या कागदपत्रांसोबत जोडायची आहे. तहसील कार्यालयातून मिळालेल्या तुमच्या सगळ्या नोंदी यासोबत तुम्हाला जोडायचं आहे. त्यासोबतच तुमचा एक पासपोर्ट फोटो आणि स्वयं घोषणा म्हणजे शपथपत्र, अफिडेव्हिट ज्याला आपण म्हणतो ते करायचं आहे. आता हा अर्ज कसा करायचा तर याच्या दोन पद्धती आहे, एक म्हणजेच ऑनलाईन आणि दुसरी आहे ऑफलाईन. तुम्ही महाराष्ट्र ई सेवा आपले सरकार पोर्टलवरून किंवा संबंधित सेवा केंद्र म्हणजेच सी एस सी वरती जायचं आहे. तिथे तुम्हाला जात प्रमाणपत्र या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तुमच्या अर्जदाराचा तपशील भरायचा आहे, जसं की त्याच्यामध्ये नाव येईल, जन्मतारीख येईल, पत्ता आणि जात प्रवर्ग आपल्याला निवडायचा आहे आणि त्यासोबतच त्याला आवश्यक असलेले सर्व कागदपत्र तिथे आपल्याला अपलोड करायचे आहे आणि तिथे अर्ज सबमिट करायचा आहे. इथे शुल्क भरून त्याची तुम्हाला पावती मिळेल आणि ती पावती तुम्हाला जतन करून ठेवायची आहे. त्यानंतर हा अर्ज त्या तहसील कार्यालयाला प्राप्त होईल आणि काही दिवसांनी तुमची जी अर्जाची प्रक्रिया सुरू झालेली आहे त्याबद्दल समिती ही चौकशी करेल आणि त्यामध्ये जर सगळं काही व्यवस्थित असलं तर तुमचं कुणबी प्रमाणपत्र हे तुम्हाला प्राप्त होईल. दुसरी पद्धत म्हणजे ऑफलाईन, म्हणजे जवळच्या तहसील कार्यालयामध्ये किंवा महसूल विभागात तुम्हाला जायचंय, जात प्रमाणपत्रासाठी अर्ज फॉर्म मागायचा आहे. मी आधी जे कागदपत्र तुम्हाला सांगितलेत हे सगळे कागदपत्र तुम्हाला त्या अर्जासोबत जोडायचे आहेत. आवश्यकता असल्यास ग्रामसेवक किंवा तलाठ्याकडून याची तपासणी होणारच आहे. म्हणजे सामान्यपणे जर जात प्रमाणपत्र काढायचं असेल तर आवश्यकता असेल तर तपासणी होत असते, परंतु मराठा समाजाला जे कुणबी प्रमाणपत्र प्रदान करण्याची ही जी प्रक्रिया असणार आहे यामध्ये समिती ही प्रत्येकाची तपासणी चौकशी ही करणारच आहे. त्यामुळे तुम्ही जे कागदपत्र या अर्जासोबत देत आहात ते अगदी व्यवस्थित द्या, शक्य होईल तितके कागदपत्र द्या. तुमच्या नोंदी जिथे जिथे तुम्हाला सापडतील, तुमच्या गावामध्ये सापडतील तर त्या नोंदी असलेलं तुम्हाला द्यायचंय. यासोबतच तुमच्या वंशावळीमध्ये जर कुणाला कुणबी प्रमाणपत्र जर मिळालं असेल तर त्यांच्या कुणबी प्रमाणपत्राची झेरॉक्स सुद्धा तुम्हाला यासोबत जोडायची आहे, कारण हा महत्त्वाचा पुरावा ठरणार आहे तुम्हाला कुणबी प्रमाणपत्र मिळवण्याच्या या मार्गामध्ये. एकूणच ही प्रक्रिया असणार आहे कुणबी प्रमाणपत्र मिळवण्याची. या संबंधी तुमच्या ज्या काही शंका असतील त्या तुम्ही थेट कमेंट बॉक्समध्ये टाका, मी स्वतः तुमच्या कमेंट्स बघणार आहे आणि तुमच्या ज्या काही शंका असतील त्याचं निरसरण मी करेलच. त्यासोबतच कुणबी प्रमाणपत्र मिळवण्यासाठीच्या प्रत्येक अपडेट यामध्ये जर काही बदल झालाच तर त्या थेट मी तुमच्यापर्यंत आणेल. अगदी छोटी छोटी जरी अपडेट असेल, काही बदल जरी झालेला असेल किंवा आवश्यकता असलेले कागदपत्रांची जर यादी जर अपडेट झाली तर ती स्वतः सुद्धा मी तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी मिळवण्यासाठी आत्ताच आपल्या हक्काच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.